जय गजानन. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. एकोणावीस ऑगस्टला श्रावणातील तिसरा सोमवार आहे आणि त्या दिवशी रक्षाबंधन देखील आहे. अत्यंत पवित्र संयोग हा जुळून आला आहे आणि या दिवशी शिवलिंगाची पूजा कशी करायची आहे, यावेळी शिवामूठ कुठली आहे, शिवामूठ अर्पण करताना मंत्र कुठला बोलायचा आहे याबद्दलची माहिती आपण बघणारच आहोत. आयुष्यामध्ये व्यापाराविषयी काही प्रॉब्लेम असतील, कोणाला नोकरी मिळत नसेल, नोकरीविषयी काही प्रॉब्लेम असतील तर या दिवशी उपाय कुठला करायचा आहे याबद्दलची माहिती देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो उपाय कसा आणि कुठे करायचा आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांचा रुद्राभिषेक काही कारणाने मागच्या सोमवारी झाला नसेल त्यांनी रुद्राभिषेक करून घ्यायचा आहे. रुद्राभिषेक करताना आपल्याजवळ एक एक्स्ट्राचं तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि आपला रुद्राभिषेक चालू असताना आपल्याला ते पाणी जर का आपल्या ह्या अभिषेक पात्रात संपलं तर त्याच्यावरती ते पाणी हे आपल्याला टाकायचं आहे आणि आपले शिवलिंग जे आहे ते एक्झॅक्टली असं ठेवायचं आहे की त्याच्यावरती ते थेंब थेंब पाणी हे पडत राहील आणि आपल्या रुद्राभिषेकाची जे काही स्तोत्र मंत्र आहेत ते म्हणून घ्यायचे आहे आणि रुद्राभिषेक आपल्याला अशा प्रकारचा करून घ्यायचा आहे. यावेळी श्रावणातील तिसरा सोमवार आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की श्रावण पवित्र महिना असतो. आपल्याच्याने शक्य तेवढं आपण महादेवांची सेवा उपासना ही करत असतो. तर आपला अभिषेक झाल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही जर का श्रावण महिन्यात संपूर्ण जर का रुद्राभिषेक केला तर खूपच छान, किंवा कोणी कोणी फक्त प्रत्येक सोमवारी रुद्राभिषेक करतात किंवा कोणी कोणी संपूर्ण श्रावण महिनाभर रुद्राभिषेक हा करतात. रुद्राभिषेक करणं हे अत्यंत चांगलं मानलं जाते. महादेवांची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे ही रुद्राभिषेक. आणि रुद्राभिषेक कुणाला खूप व्यसन असेल, त्याचं ते व्यसन सुटत नसेल तर रुद्राभिषेक जर का आपण केला आणि हे जे पाणी आपल्या शिवलिंगावरून खाली पडते आहे आणि हे पाणी म्हणजे हे फक्त पाणी नाही, हे अभिषेक आहे आणि हे अमृत आहे. तर हे पाणी जर का आपण तीर्थ म्हणून त्या व्यक्तीला दिलं तर तो व्यसनमुक्ती होतो. तर एवढं हे हे रुद्राभिषेकाचं महत्व आहे, त्याचं पावित्र्य आहे. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जर का काही अडचणी असतील तर खरंच तुम्ही रुद्राभिषेक करा आणि हे असं अभिषेक पात्र तुम्ही आणून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का नसेल तर आपण चमचा चमच्यानेही रुद्राभिषेक करू शकतो, परंतु जेव्हा आपण जेव्हा स्तोत्र मंत्र वाचतो तेव्हा आपलं शिवलिंगावरती ते पाणी पडेल याकडे लक्ष राहत नाही, कारण की आपलं वाचण्यामध्ये लक्ष असते. त्यामुळे असं अभिषेक पात्र आणून घ्यायचं आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये असं अभिषेक पात्र हे असायलाच हवं. रुद्राभिषेक करायला काहीच वेळ लागत नाही. ज्यांना समजा नेहमी रुद्राभिषेक करतात त्यांचा अर्धा पाऊण तासामध्ये होऊन जातो, किंवा जे अगदीच नवीन आहे त्यांना एक सव्वा तास हा लागतो. तर एक सव्वा तास तर आपण नक्कीच या अभिषेकासाठी काढला पाहिजे. आणि हे अत्यंत पुण्याचं काम आहे. आपल्याला पुण्य तर मिळतेच, त्यासोबतच जर का काही अडचणी असतील जीवनामधील त्या देखील दूर होतात. तुमच्या घरामध्ये कोणाला खूप व्यसन जडलं असेल, तुम्हाला त्याचं व्यसनमुक्ती करायचं असेल तर हे पवित्र जल तुम्ही हे अमृत म्हणूनच तीर्थ तुम्ही त्या व्यक्तीला द्यायचं आहे. आणि तसं नसेल, सगळं काही तुमचं चांगलं असेल तरी सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक नक्की करा. अखंड ठेवावं, व्यवस्थित ठेवावं, सगळं काही असंच इथून पुढे सुरळीत चालू राहावं यासाठी देखील रुद्राभिषेक केला जातो. आणि हे जे तीर्थ आहे, घरातल्या सगळ्यांनी प्यायचं आहे, मुलाबाळांना द्यायचं आहे. मुलांची देखील चांगली प्रगती होते, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागते, ते स्थिर होतात, एकाग्रता त्यांची वाढते. आणि हे जर का आपण रुद्राभिषेक केलं तर आपल्या घरामध्ये देखील सुख समृद्धी नांदते, घरामध्ये एक चांगलं वातावरण हे निर्माण होते. त्यामुळे तुम्ही रुद्राभिषेक हा नक्की करा. आता जेवढे सोमवार राहिले असतील तेवढ्या सोमवारी जरी तुम्ही केला तरी सुद्धा चालते. म्हणजे श्रावणातील कुठलाही सोमवारी तुम्ही करू शकता किंवा संपूर्ण महिनाभर करू शकता, परंतु ज्यांना ज्यांनी आतापर्यंत केलाच नाही त्यांनी देखील रुद्राभिषेक हा करून बघा, खरंच खूप छान वाटते आणि घरामधील वातावरण देखील खूप चांगलं राहते. रुद्राभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला शिवलिंगाची पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगाच्या पूजेमधील सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे भस्म. तर भस्म कधीही आपल्या तीन बोटाने लावायचं आहे. ब्रह्मा विष्णू महेश असं म्हटलं जाते की या बोटांमध्ये ब्रह्मा विष्णू महेश असतं, तर अशा प्रकारे भस्म हे लावून घ्यायचं आहे. आणि भस्म लावल्याच्या नंतर आपल्याला गुलाल अर्पण करून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं शिवपूजेमधील ज्या आपल्याला दोन तीन वस्तू लागतात ते म्हणजे पाणी जलाभिषेक करण्यासाठी, भस्म आणि बेलपत्र हे महत्त्वाच्या तीन गोष्टी आहे. त्यानंतर आपण जेव्हाही शिवपूजा करू तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक सोमवार असतो तेव्हा तर आपण तांदूळ हे अर्पण करतच असतो, परंतु तसंही शिवलिंगावरती एक तांदूळाचा दाणा हा नेहमी करता अर्पण करावा. याचं कारण हे आहे की आपण जी पूजा करतो ती अखंड राहावी, अक्षत राहावी, त्यासाठी आपण शिवलिंगावरती एक तांदूळ अर्पण करून घ्यायचा असतो. आणि तुम्ही मंत्र हा म्हणायचा आहे की मी जसं तुम्हाला अगोदर मी व्हिडिओ बनवला आहे की शिव पंचाक्षर आणि शिव षडाक्षर मंत्र जर का तुम्ही गुरुकडून घेतले असतील तर तुम्ही नक्कीच म्हणू शकता मंत्र, किंवा त्याचा आपल्याला जे फळ मिळायला हवं ते मिळू शकत नाही. म्हणजे आपण ते मंत्र म्हणू शकतो पण त्याची फलप्राप्ती आपल्याला होत नाही. जसे की ओम नमः शिवाय हा माणसांनी म्हणावा, कारण ओम हे बीज आहे आणि नमः शिवाय ह्या स्त्रियांनी म्हणावा. परंतु मंत्र हा तुम्ही गुरुकडून करून घ्या, त्यानंतर तुम्ही तो म्हणू शकता, जपू शकता, तेव्हाच तो मंत्र सिद्ध होतो. बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. बेलपत्र हे तुटलेलं फुटलेलं नसावं. बेलपत्र हे अगदी चांगलं बघून घ्यायचं आहे, स्वच्छ नीट बघून घ्यायचं आहे. त्याची मागचा जो देठाच्या जवळचं जो गाठ असते ती काढून टाकायची आहे आणि अशा प्रकारे बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रियुधम त्रिजन्म पापसंहारम एक बिल्लव शिव अर्पण अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र कधीही सरळ अर्पण करायचं आहे, म्हणजे तिची जी बॅक साईड आहे ती वरती आली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला बेलपत्र हे अर्पण करून घ्यायचं आहे. आणि हा मंत्र का म्हणायचा आहे हेही मी तुम्हाला सांगते की हा मंत्र आपण जर का बोललो तर आपण श्रावणामध्ये एकशे आठ बेलपत्र तर अर्पण करतच असतो, परंतु हा मंत्र जर आपण बोलला तर आपल्याला आपल्याजवळ एक बेलपत्र जरी असेल तर एक हजार बेलपत्र अर्पण करण्याचं पुण्य आपल्याला लागते. त्यामुळे हा मंत्र बोलायचा आहे. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रियुधम त्रिजन्म पापसंहारम एक बिल्लव शिव अर्पण. तर अशा प्रकारे आपल्याला जेवढे बेलपत्र असतील म्हणजे आपण श्रावण सोमवारी एकशे आठ बेलपत्र अर्पण करत असतो, तर त्या प्रकारे तुम्ही एकशे आठ बेलपत्र अर्पण करून घ्यायचे आहे. तुम्ही साम सदाशिव देखील हा मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला जर का धोत्राचं फुल फळ मिळालं तर देखील तुम्ही अर्पण करून घ्या. अशा प्रकारे धोत्राचं फळ फुल देखील तुम्हाला जर का मिळालं तर श्रावण सोमवारी अर्पण करून घ्यायचं. हे अत्यंत आवडीचं आहे महादेवांचं. एक विचार असा मनामध्ये येतो की खरंच काटेरी फळ फुल आहे जे ते महादेवच फक्त स्वतःला अर्पण करून घेतात, बाकी इतर देवतांना आपण सुंदर अशी फळे फुलेच आपण अर्पण करत असतो. त्यासोबतच हालहाल नावाचं जे विष समुद्र मंथनाच्या वेळी निघालं होतं तेव्हा ते विष फक्त महादेवांनीच पचवलं होतं. ही ताकद फक्त महादेवांकडेच आहे, म्हणून त्यांना नीलकंठ देखील म्हणतात. तर अशा प्रकारे श्रावण सोमवारची पूजा आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करताना यावेळेसची शिवामूठ ही मूग आहे. मूग म्हणजे हे संपूर्ण मूग, मुंगाची डाळ नव्हे, तर हे संपूर्ण मूग आपल्याला अर्पण करायचे आहे. तेव्हा मध्ये आपल्याला हे मूग घ्यायचे आहेत आणि मंत्र बोलायचा आहे, शिवा शिवा महादेवा पहिली मूठ शिवाशी अर्पण, आणि परत दुसऱ्यांदा मूठ घ्यायची आहे, शिवा शिवा महादेवा तिसरी मूठ शिवाशी अर्पण. त्यानंतर तिसरी मूठ घ्यायची घ्यायची आहे, शिवा शिवा महादेवा तिसरी मूठ शिवाशी अर्पण. तर अशा प्रकारे आपल्याला तीन शिवमुठ ह्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. प्रत्येकाची पद्धत वेगळी असू शकते, प्रत्येकाचा मंत्र हा वेगवेगळा असू शकतो. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल, जसा मंत्र असेल त्यानुसार तुम्ही शिवामुठी अर्पण करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि महादेव हे अत्यंत भोले आहेत, त्यांना त्यांच्या पूजेमध्ये काही लागत नाही. मनोभावे तुम्ही जे अर्पण कराल, फूल, धोत्राचं फूल, बेलपत्र, पान, जल, मी तुम्हाला जसं सांगितलंच की महादेवांच्या पूजेमध्ये काही लागत नाही. पाणी, भस्म आणि बेलपत्र या तीन गोष्टींनी देखील, बेल साध्या बेलपत्राने देखील महादेव हे प्रसन्न होतात. हे भोले शंकर हे अतिशय भोले आहेत, त्यामुळे अशी साधी सोपी पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. फक्त नामस्मरण तुम्ही जास्त करत जा, कारण की कलियुगामध्ये नामस्मरणाची एवढी शक्ती कशामध्येच नाही. त्या देवांची आरती करून घ्यायची आहे, धूप लावून घ्यायची आहे, कापूर आरती करून घ्यायची आहे, महादेवांना घ्यायची आहे. अशा प्रकारे अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला या दिवशी पूजा ही करायची असते. त्यानंतर मी तुम्हाला जसं म्हटलं की एक मी तुम्हाला उपाय सांगणार आहे की उपाय आपल्याला कोणता करायचा आहे. तर उपाय आपल्याला या मुंगाच्या जे हे संपूर्ण मुंग आहे त्याचा उपाय करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. तर कुठल्याही सोमवारी म्हणजे श्रावण सोमवार असेल तर आता उद्या म्हणजे जो एकोणावीस तारखेचा श्रावण सोमवार आहे तो, किंवा कुठल्याही श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कुठल्याही दिवशी, परंतु श्रावण सोमवारी जर का केला तर खूप चांगलं. पण तुमच्याकडून जर का श्रावण सोमवारी जमलं करणं जमलं नाही तर श्रावणातल्या कुठल्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा अन्य कुठल्याही सोमवारी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुमच्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम चालू असतील, म्हणजे व्यापारामध्ये वृद्धी होत नसेल, व्यापार जमत नसेल, नोकरीमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील, कोणाला नोकरी लागत नसेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय असा करायचा आहे की जे जिथे बेलाचं झाड असते त्या बेलाच्या झाडाखाली आपल्याला हे मुठभर हे जे मूग आहेत हे घेऊन जायचे आहे आणि तिथे त्या बेलाच्या झाडाखाली हे मूग टाकायचे आहे आणि आपल्याला आपली इच्छा बोलायची आहे आणि एक तुपाचा दिवा तिथे लावून ठेवायचा आहे आणि महादेवांचं स्मरण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा सोपा हा उपाय आहे. तर हे जे अखंड मूग असतात याचाच हा उपाय आहे. तुम्ही कुठल्याही बेलाच्या झाडाखाली तुम्ही नेऊन मुठभर मूग तिथे टाकायचे आहे, तुमची इच्छा बोलायची आहे आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि महादेवाचं स्मरण करायचं आहे. तर श्रावणातील तुम्ही हा जो सोमवार आहे या सोमवारी करा. श्रावणातील सोमवारी केलं तर खूपच चांगलं. तर हा उपाय जेव्हा तुम्ही कराल तेव्हा हा उपाय अत्यंत श्रद्धेने करायचा आहे. बेलाचं झाडही तेवढंच पवित्र असते. आपण जेवढे महादेवांची सेवा उपासना करतो, जेवढे आपण शिवलिंग हे पवित्र असते तेवढेच बेलाचं झाडही पवित्र असते. त्यामध्ये देखील महादेवांचा वास असतो. त्यामुळे आपण एकदम मनोभावे आणि पॉझिटिव्ह विचाराने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमच्या इच्छा आकांक्षा ह्या महादेव नक्कीच पूर्ण करतील, कारण महादेव हे अत्यंत भोले आहे आणि साध्या भोळ्या भक्तीनेही ते भक्तावरती प्रसन्न होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सांब सदाशिव.